घायवळ प्रकरणामध्ये माजी आमदार ravindra dhangekar यांनी महायुतीतीलच नेत्यांना लक्ष्य केलंय आणि यावरून उपमुख्यमंत्री ajit pawar धंगेकरांचा समाचार घेतला. आपण पक्षांतर केलं हे धंगेकर विसरले असल्याचंही ते म्हणाले. तर या संदर्भात धंगेकरांच्या बॉसशी बोलेन असं मुख्यमंत्री devendra fadnavisांनी म्हटलंय.
रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे. एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी ह्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजेत, आमच्याबरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजेत.
नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे, मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना.
एकंदरीत हे
नाही, त्यांच्या बॉसशी बोलेन. नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे, मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना.
एकंदरीत हे.
नाही, त्यांच्या बॉसशी बोलेन.